अमेरिकेचे सत्तेचाळीसवे राष्ट्राध्यक्ष म्हणजेच डोनाल्ड ट्रंप यांनी अमेरिकेत देण्यात येणारी बर्थ राईट सिटिझनशिप म्हणजे जन्मतः मिळणारं नागरिकत्व रद्द करण्यासाठीच्या एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्सवर सह्या केल्या आहेत. राष्ट्राध्यक्ष पदाची शपथ घेतल्यानंतर ट्रम्प यांनी ताबडतोब जे काही निर्णय घेतले त्यापैकी हा एक महत्त्वाचा निर्णय आहे. जन्मतः मिळणाऱ्या नागरिकत्वाच्या नियमांमध्ये डोनाल्ड ट्रंप असे बदल करू शकतील का आणि त्याचा फटका कुणाला बसेल, अमेरिकेतल्या भारतीयांवर याचा काही परिणाम होईल का, याचा शोध घेऊया. आणि सोबतच बर्थ राईट सिटिझनशिप म्हणजे काय हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून बघून घेऊयात. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. आता सगळ्यात पहिले बर्थ राईट सिटिझनशिप म्हणजे काय, तर अमेरिकेच्या घटनेच्या चौदाव्या घटना दुरुस्तीमध्ये यासाठीची तरतूद आहे. यानुसार अमेरिकेत जन्माला आलेल्या सगळ्या व्यक्ती या अमेरिकेच्या नागरिक आहेत. अठराशे पासष्ट मध्ये तेरावी घटना दुरुस्ती करत गुलामगिरी बंद करण्यात आली होती. अमेरिकेतलं यादवी युद्ध संपल्यानंतर सोळाशे अडुसष्ट मध्ये चौदावी घटना दुरुस्ती करण्यात आली होती. अमेरिकेत जन्मात आलेला आणि गुलामगिरीतून मुक्तता झालेल्या व्यक्तींना याद्वारे नागरिकत्व मिळत होतं. अमेरिकेत जन्माला आलेल्या आणि गुलामगिरीतून मुक्तता मिळालेल्या व्यक्तींना याद्वारे नागरिकत्व मिळालं. त्यानंतर वॉंग किम आर्क विरुद्ध युनायटेड स्टेट्स या महत्त्वाच्या खटल्यामुळे स्थलांतरितांच्या मुलांनाही या जन्माद्वारे नागरिकत्वाचा हक्क मिळाला होता. चोवीस वर्षाचा वॉंग हा एक चीनी स्थलांतरितांचा अमेरिकेत जन्मलेला मुलगा होता, पण चीन भेटीवरून परत येताना त्यांना अमेरिकेत प्रवेश नाकारण्यात आला. आपण अमेरिकेत जन्मलो असल्याने पालक स्थलांतरित झाले असले तरी आपल्याला चौदाव्या घटना दुरुस्तीचा हक्क लागू असल्याचं त्यांनी त्यावेळी म्हटलं आणि कायदेशीर लढा देखील दिला. स्थलांतरितांच्या अमेरिकेत जन्मलेल्या मुलांना चौदावी घटना दुरुस्ती लागू होत असून हे स्थलांतरित पालक कोणत्याही वंशाचे वा निर्वासित असले तरी त्यांच्या मुलांना नागरिकांना सगळे हक्क असल्याचा निर्णय अठराशे अठ्ठ्याण्णव मध्ये अमेरिकन सुप्रीम कोर्टाने दिला होता. आता हा कायदा ट्रम्प नक्की बदलू शकेल का हे सुद्धा या निमित्तानं समजून घेऊ. मूल अमेरिकेत जन्मलं तर त्याला नागरिकत्व मिळत असल्याने बेकायदेशीररित्या स्थलांतरित करणाऱ्यांसाठी हे एक आकर्षण ठरतं. मूल जन्माला आल्यानंतर कुटुंबांना बलपूर्वक परत पाठवण्याची शक्यता कमी होते आणि परिणामी अमेरिकेत येऊन मूल जन्माला घालणाऱ्या बेकायदेशीर स्थलांतरितांच्या संख्या वाढते, असं जन्मतः मिळणाऱ्या नागरिकत्वाचा विरोध करणाऱ्यांचं म्हणणं आहे. तर एका एक्झिक्युटिव्ह ऑर्डरवर सह्या करून राष्ट्राध्यक्ष ट्रम्प जन्माद्वारे मिळणारा नागरिकत्वाचा हक्क संपुष्टात आणू शकत नाही, असं अमेरिकेतल्या कायदेतज्ञांचं म्हणणं आहे. यासाठी घटनात्मक दुरुस्ती करावी लागेल, पण घटनेमध्ये अशी दुरुस्ती करण्यासाठी त्यांना या प्रस्तावाच्या बाजूने हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजे सिनेटमध्ये दोन तृतीयांश मत मिळवावे लागतील. शिवाय अमेरिकेतल्या एकूण राज्यापैकी पंच्याहत्तर राज्यांनी याला मान्यता द्यावी लागेल. आता या निर्णयाचा नक्की परिणाम कोणावर होईल हे सुद्धा हे जाणून घेऊयात. प्यू रिसर्चच्या माहितीनुसार दोन हजार सोळा साली अमेरिकेमध्ये बेकायदेशीररित्या स्थलांतरित पालकांच्या अनधिकृतरित्या स्थलांतरित पालकांच्या द्वारे अडीच लाख बाळांचा जन्म झाला होता. दोन हजार बावीस सालपर्यंत अमेरिकेत अशा बारा लाख नवजात बालकांना जन्मतः नागरिकत्व मिळालं होतं, ज्यांचे पालक बेकायदेशीर स्थलांतरित होते. एन सी बीला दिलेल्या मुलाखतीमध्ये डोनाल्ड ट्रंप यांनी असं सांगितलं की बेकायदेशीर स्थलांतरितांच्या मुलांना त्यांच्या पालकासोबतच देशातून बाहेर काढण्यात यावं, अगदी त्यांचा जन्म अमेरिकेत झालेला असला तरी सुद्धा. मला कुटुंबाचं विभाजन करायचं नाही, कुटुंब एकत्र ठेवायचं असेल तर मग सगळ्या कुटुंबालाच एकत्र परत पाठवण्यात यावं. अमेरिकेत बेकायदेशीररित्या स्थलांतरित झालेल्या मुलांना जसं जन्मतः नागरिकत्व मिळतं तसंच कायदेशीररित्या विविध प्रकारच्या विजांवर देखील अमेरिकेत राहणाऱ्यांच्या मुलांनाही हे नागरिकत्व मिळत असतं आणि त्यांच्या हक्कावरही ट्रम्प यांच्या निर्णयामुळे गदा येण्याची भीती आहे. प्यू रिसर्चच्याच माहितीनुसार दोन हजार बावीस पर्यंत अमेरिकेत एकूण अठ्ठेचाळीस लाख भारतीय होते. अमेरिकन सेन्सस ब्युरोच्या आकडेवारीनुसार अमेरिकेच्या एकूण लोकसंख्येच्या तुलनेत हे प्रमाण वीस टक्के आहे. यापैकी सहासष्ट टक्के स्थलांतरित होते तर चौतीस टक्के अमेरिकेत जन्मलेले होते. जर बर्थ राईट सिटिझनशिपमधले हे बदल लागू झाले तर अमेरिकेत ग्रीन कार्ड वा एच वन बी विजावर असलेल्या व्यक्तींच्या मुलांच्या नागरिकत्वाबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होईल, कारण त्यांना जन्मतः आपोआप नागरिकत्व मिळणार नाही. मुलांना नागरिकत्व मिळणार की नाही हे पालकांच्या विजावर अवलंबून असेल. तर भारतीयांसाठी आणि एकूणच इतर देशातून अमेरिकेत शिक्षण किंवा नोकरीसाठी जाणाऱ्यांसाठीच्या संधीवर, अमेरिकेतल्या वास्तवाबद्दलच्या भविष्यावर याचा परिणाम होऊ शकतो. बाळांना जन्मतः नागरिकत्व देणारा अमेरिका हा एकमेव देश नाही. कॅनडा, मेक्सिको, मलेशियासह जगभरातल्या तीस देशामध्ये राईट ऑफ the soil म्हणजे भूमिपुत्राचा हक्क आहे. अमेरिकेमधल्या या नियमात बदल करण्याचं ट्रम्प यांनी जाहीर केलं असलं तरी ते इतकं सोपं नसेल. त्यात अनेक कायदेशीर अडथळे येणार आहेत. या एक्झिक्युटिव्ह ऑर्डरनंतर अमेरिकन सिव्हिल लिबर्टीज युनियन आणि संघटनांनी ट्रम्प प्रशासनावर ताबडतोब खटला दाखल केलाय. यावरून हेच लक्षात येतं की जर विदेशातले लोक अमेरिकेमध्ये शिकायला गेले आणि तिथं जर एखाद्या जोडप्याला एखादं अपत्य जन्माला आलं तर त्याला अमेरिकेच्या नागरिकत्वाचा हक्क मिळणार नाही. त्यामुळे अमेरिकेत जाणाऱ्या इतर लेकरांच्या भविष्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होताना दिसतंय. आता डोनाल्ड ट्रम्पच्या या निर्णयाकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता, ती तुमची बघण्याची पद्धत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.